हे पण आपण बनाना टाकला होता ना, त्याच्यामुळे थोडंसं एकदम छान असं मळलं जाते.
हम्म.
पण आपण थोडंसं दूध टाकून बघूया.
हम्म.
दूध टाकून आपण थोडंसं
मिक्स करून घेऊ.
मिक्स
मी तांदूळ घेतलेले आहे, हे बासमती तांदूळ आहे. बासमती तांदळाऐवजी तुमच्या घरात जे दुसरे तांदूळ असेल तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर हे मी पाव किलोपेक्षा थोडे जास्त घेतलेले आहे. तीन चार पाण्याने स्वच्छ धुतले आणि याच्यामध्ये पाणी टाकून मी आता हे ठेवून देणार आहे.
थांबतो, थंड करून देते बाबा.
आणि हे तीन दिवस आपल्याला रेग्युलर करायचं आहे. आणि हे जे पाणी आहे दुसऱ्या दिवशी मी चेंज करणार. आज दुसरा दिवस आहे. कालचं पाणी मी टाकून दिलं, परत एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि परत पाणी भरून ठेवलं. आजचा दुसरा दिवस आहे. तीन दिवस पाणी चेंज करून तांदळाला मी या अशा कपड्यावर ठेवलेला आहे, पसरून घेतलेला आहे. आणि हे आपल्याला सुकून घ्यायचे आहे, घरातच सुकून घ्यायचे आहे. आणि हे पूर्ण असे ड्राय झाल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवणार. हे बघा, थोडे मोकळे मोकळेच मी सुकवलेले आहेत. आणि मला असं वाटतं संध्याकाळी चार पाचपर्यंत हे असे पूर्ण कोरडे होतील आणि याच्यामध्ये जे पाणी आहे या कपड्यावर पूर्ण येऊन जाणार. तर दोन तीन तास झालेले आहे, तांदूळ ठेवलेले आहे या कापडावर आणि अजून आपल्याला चार पाच तास ठेवायचे आहे. आणि थोडे अजून ड्राय झाले का मग मी तुम्हाला दाखवते. फायनली तांदूळ ड्राय झालेले आहेत, है ना. किती दिवस ठेवले मम्मी आपण?
हे तीन दिवस आपण भिजत घातले, तिसऱ्या दिवशी काढून घेतले.
हम्म. हम्म.
काढून त्याला आपण कॉटनच्या कपड्यावर चांगले सुकवायला ठेवले. घरातच सुकवले, उन्हात आपल्याला सुकवायचे नाही, घरातच सुकवायचे.
हम्म.
आणि थोडेसे ओलसर असतानाच आपल्याला ते वाटून घ्यायचे, म्हणजे आपल्याला अशा हातामध्ये असे आले पाहिजे असे.
पण याला सुकायला दीड दिवस लागला ना पण आपल्याला.
हा, इथल्या वातावरणामुळे ते थोडंसं ओलसरपणा जास्त सुकला नाही लवकर.
हम्म.
पण आता आपण असं याला ग्राइंड करून घेऊ बारीक, आणि मग गुळामध्ये आपण त्याला मिक्स करून आज आपण रात्रभर ठेवणार आहोत.
हम्म.
आणि मग हो, आणि मग दुसऱ्या दिवशी आपण त्याला छान असं मळून मग आपण त्याच्या अनारशा करू शकतो.
रेस्ट करायला ठेवणार गुळामध्ये ना. माझी मम्मी एकदम उत्तम असे अनारसे बनवते आणि मी खाणार आहे आज. आज म्हणजे उद्या खाणार आहे. आज तर एक दिवस तर पूर्ण लागणारच आहे त्याला, म्हणजे एक दिवस गुळामध्ये रेस्ट करण्यासाठी नाही का, तरच मग छान जाळीदार होतात ना मम्मी.
हां हां मग आपण त्याला असं चांगलं ग्राइंड करून बारीक करून घेऊ, चाळून वगैरे.
हां
मग त्याच्यामध्ये आपण गूळ टाकू, गूळ टाकू.
ठीक आहे, चालेल. अगोदर ग्राइंड करून घेऊ आपण. ठीक आहे, मी देते बनवून.
हां चालेल.
मम्मीने तांदूळ ग्राइंड करून घेतले. मम्मी आता काय करते?
आता आपण हे चाळून घेऊ आणि परत ते बाकीचं जे निघेल ना ते परत आपण छोट्या भांड्यामध्ये वाटून घेऊ.
हम्म. हम्म. हम्म.
हीच म्हणून म्हणतात अनारसे हो एकदम छान आहे बघा, टेक्स्चर तुम्ही बघू शकता.
बारीक पाहिजे. हा हे हे बघ,
आणि म्हणून म्हणतात ना मग मी अनारसे बनवायला थोडी मेहनत असते.
त्याला मेहनत असते तेव्हा तर ते छान लागतात खायला.
हम्म
इथे छान करते बघ, मस्त.
हम्म बरं झालं चाळण आहे नाही काही. आणि गूळ पण आणलेला आहे, हे बघा नवीन गूळ आणला मी.
हम्म.
हा आपला कोल्हापुरी गूळ आहे. कलर पण चांगला एकदम असा कलर छान आहे.
हम्म.
म्हणजे अनारसे जेव्हा तयार होते तेव्हा छान लागतील ना मम्मी.
ते असे असे दिसतील कलर.
हम्म छान आहे. असं एकदम असं चॉकलेटी असलं ना तर थोडासा एकदम डार्क ब्राऊन कलरचे ते अनारसे दिसतात नाही का असं एकदम असं.
हम्म.
म्हणून मग मी मागच्या वेळेस आहे ना आणला होता ऑलरेडी, जेव्हा मला किराणा भरायचा होता तेव्हा. हे बघा भरपूर असा छान झालाय बघ, छान झालं एकदम मस्त.
छान निघाले बघ ना.
आणि हे जे आहे हे परत आपण ग्राइंड करून घेऊ ना मम्मी.
हा, आपण छोट्या भांड्यात करूया आता हे.
हां
त्यात आता आहे याच्यात.
हम्म काढून घेते सर्व. म्हणजे आता आपण गोळ मिक्स करून ठेवला तर हा पूर्ण अर्धा दिवस आणि उद्याची दुपार उद्या उद्याची दुपारपर्यंत एकदम छान गुळामध्ये ते चांगलं मिक्स राहील.
उद्या उद्यापर्यंत हा म्हणून जाईल.
आणि जेवढं चांगलं ते मिक्स होणार तेवढे ते अनारसे छान लागतील. आणि खसखस आहे ऑलरेडी माझ्याकडे, आता मम्मी चावून घेते. आणि छोट्या छोट्या क्लिप्स पण मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस. आणि मग ते कापडावर मम्मीने तसं ते तांदूळ सुकायला ठेवले होते ते कॉटनच्या कपड्यावर, ते पण दाखवलं मी तुम्हाला.
कॉटनच्या कपड्यावर. हम्म.
परत आता जे उरलेलं आहे ना ते परत आपण ग्राइंड करून घेऊ, है ना.
हम्म.
मग मी आता काय करते, दुसरी चाळण आहे ना त्या चाळणीने परत एकदा चाळून घेते. ही थोडीशी जाड होती आणि आता ही आपली पिठाची जी आहे ती चाळून घेते.
हम्म. हे बघ, एकदम बरोबर हे असं पाहिजे.
हम्म हम्म
हम्म. आपण आता ते तांदूळ वाटून घेतले होते ना अनारशाचे, ते सगळे या डब्यात ठेवले मी.
हम्म हां हम्म म्हणजे जे चाळून घेतलेले.
आता आपण याच्यात हा तेच तांदूळ आपण म्हणजे दळून चाळून वगैरे घेतले ते आपण याच्यात ठेवले डब्यात.
हां हां हां.
आता आपण याच्यात गूळ मिक्स करणार आहोत.
आणि गूळ किती मिक्स करायचा अंदाजे?
एक अंदाजे थोडा शंभर ग्रॅम वगैरे, कारण का थोडंसं मला वाटतं हे ना, तर थोडंसं म्हटलं अगोदर करूया, नंतर परत जास्त करूया.
हम्म हां हम्म हम्म
थोडं शंभर ग्रॅम चालेल गूळ, जास्त नको, खूप गोड होईल ते मग.
हम्म. सुरी देऊ का तुला?
हम्म.
आणि हा कोल्हापुरी गूळ आहे. नरम आहे का नाही आहे?
नरम आहे, नरम आहे एकदम एकदम
नरम आहे ना, बरं आहे, नरमच चांगला वाटतो मला. हां म्हणजे कट पण करता येतं आणि किंवा किसायचं असं तर किसून पण घेऊ शकतो आपण.
किसू शकतो आपण. हां, आता आपण कट केलं ना म्हणजे एकदम बारीकच झाला एकदम तो आपल्याला एकदम.
हम्म आणि इझिली मिक्स होईल ना त्याच्यामध्ये.
हम्म.
आता जो हा मी गुळ आणलेला आहे ना, यामध्ये हा एक कलर असतो, पिवळा कलरचा असतो, याला चिक्कीचा गुळ पण म्हणतात तसं खूप लोक.
हा
आणि एक असा डार्क ब्राऊनचा असतो तो पण असतो, पण मग तो मी नेहमीच घेते. पण हा आहे ना फ्रेश स्टॉक आलेला होता आणि या अगोदर हा गुळ मी वापरला होता स्पेशली नाही का मम्मी, मकर संक्रांत होती तेव्हा मग लाडू बनवायचं तर खूप चांगले झाले होते, म्हणजे असं दाताला चिटकत नाही.
हा लाडूसाठी का? लाडूसाठी.
तर मग म्हणून मग मी हा घेतला परत, कारण की गुळ काय खूप जास्त वापरण्यात येत नाही किंवा काय असं गुळाचे काय पदार्थ वगैरे बनवायचे असतात तेव्हाच मग बनवणं होतं.
आता हा एवढा घेतला आपण किसून.
हम्म मला असं वाटतं थोडा लागेल का अजून?
हे एवढंच आहे याच्यामध्ये आपण.
आता एवढा गुळ आहे.
हा हा खूप होईल गोड, गोड जास्त गोड पण नको.
हम्म हम्म आणि मम्मी अनारसा नेहमी बनवते इगतपुरीला.
हो ना, मनोजला आवडतात ना.
हा, स्पेशली मनोजसाठी मम्मी बनवते हे अनारसा.
आता आपण असंच हे करून मिक्स करून ठेवून देणार त्याच्यामध्ये.
हम्म
हा मग उद्या आपण त्याला एकदम चांगलं मिक्स करून घेऊया, थोडंसं दूध वगैरे.
हम्म हम्म आणि ते पाणी सुटतं का गुळाला नंतर?
हां, गुळाला पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे मग आपल्याला पीठ चांगलं मळता येतं.
हम्म
आता आपण असंच ठेवून देऊ.
हम्म मम्मीने अजून थोडासा गुळ घेतला आणि गुळ अंदाजे टाकू शकतो.
हम्म, आता बरोबर होईल.
हम्म असं हे पूर्ण करून घ्यायचं ना हाताने मिक्स नॉर्मली.
हम्म, नाही आता ती मिक्स करायची गरज नाही आपल्याला, ते असं झाकून ठेवूया.
हां हम्म ठीक आहे चालेल.
मग उद्या आहे ना आपल्याला चांगलं ते पाणी सुटलं ना, पाय मिळतं पीठ मळता येईल चांगलं आपल्याला.
हम्म हो चालेल. आणि याला बाहेरच ठेवायचं ना झाकण लावून?
हम्म, बाहेरच ठेवायचं, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं.
ठीक आहे.
त्याला चांगलं मळून घेऊ.
मुरणार चांगलं मुरणार का याच्यामध्ये?
हां हा गुळ असंच अनारशाला आहे ना, गुळ अगोदरच असा मुरून ठेवावा लागतो, फोडून त्याच्यामध्ये मिक्स करून डब्यात भरून ठेवावा लागतो.
हम्म हम्म हां
मग दुसऱ्या दिवशी परातीत घेऊन मग परत ताटामध्ये घेऊन चांगलं मळून मग आपण अनारसा करू शकतो उद्या.
चांगलं. ओके. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, म्हणजे तोच व्हिडिओ आज कंटिन्यू करतोय. कालच्या व्हिडिओमध्ये मम्मीने जे तांदळाचं पीठ आहे ते चाळून घेतलं, त्यानंतर गूळ मिक्स करून एका डब्यामध्ये ठेवला आणि आज आपल्याला बनवायचे आहे अनारस्या. आणि मनोज ऑफिसला गेलेले आहेत, ते येतील तोपर्यंत गरमागरम अनारस्या बनवायला सुरुवात करू आणि गरम गरम सर्वांना खायला देऊ. पण तुम्हाला माहिती आहे आपण ना अनारस्या जेव्हा ना तुपामध्ये तळतो ना तर खूप छान फ्लेवरफुल होतात. तर आता हे मी फ्रेश तूप बनवते, म्हणजे तूप बनवून ठेवते, मग कसं पूर्ण प्रोसेस झाल्यावर तूप तयार असेल तर कसं आपल्याला अनारस्या लगेच तळायला घेऊ शकतो आपण. म्हणून मी एक्स्ट्राचे त्याला चार क्यूब्स आणले होते. अगोदर दोन क्यूब्सचे मी तूप बनवलं होतं आणि आता अजून थोडं थोडंसंच आहे, जास्त नाही, थोडंसंच उरलेलं आहे, पण लागणार आहे तूप, म्हणून मग कधी पण तूप संपतं म्हणून मग मी एक्स्ट्राचं फ्रीजमध्ये आणून ठेवतो, संपलं तर लगेचच बन बनवता येतं. आणि आजचं जे टेम्परेचर आहे ट्वेंटी एट डिग्रीज आहे. ट्वेंटी एट डिग्रीज म्हणजे खूप जास्त एकदम चटके लागतात. तेवीस चोवीस जरी असलं ना तरी पण खूप चट चटके लागतात इथे. इथला उन्हाळा असंच असतो, एकदम हार्श असतो. आणि तेच तेवीस चोवीस आपल्या इथे काहीच नाहीये किंवा अठ्ठावीस आपल्या इथे काहीच नाहीये, पण तेच इथे खूप जास्त आहे.
म्हणजे इथल्या लोकांना आहे ना असा उन्हाळ्यात हवा असतो, पण खूप जास्त असं कडक ऊन असलं का मग असं वाटतं अरे बापरे किती ऊन आहे किती ऊन आहे असं होतं. आणि सगळे आता बाहेर पडलेले मी बघते, सगळे आपल्या डॉग्सला घेऊन जात आहे बाहेर फिरवायला, राऊंड मारायला जात आहे सर्व लोक, परत जॉगिंग करताय. पार्कमध्ये मुलांना घेऊन जातात. उन्हाळ्यामध्ये काय होतं, मुलांना पार्कमध्ये घेऊन जातात पण सहा साडेसहा नंतर, कारण की एवढं कडक ऊन असतं, तर मग उन्हामध्ये मुलांना त्रास होऊ शकतो पार्कमध्ये खेळल्यामुळे, म्हणून मग थोडंसं लेट घेऊन जातं. इव्हन काय तुम्हाला माहिती आहे ते नऊ साडेनऊ पर्यंत उजेड असतो, तर काही लोक काय करतात जेवण वगैरे झाल्यानंतर साडेसातला घेऊन जातात गार्डनमध्ये, नऊ साडेनऊ पर्यंत असतं. आता हे तूप होईल तयार आणि मम्मी मग बाकीची प्रोसेस कशी करते ते तुम्हाला दाखवते. मम्मीने डब्यामध्ये जे ठेवलं होतं तांदळाचं पीठ आणि गूळ मिक्स करून ठेवलं, हां मग हां मम्मीने अनारसाचं पीठ जे ठेवलं होतं डब्यामध्ये ते आता ताटामध्ये घेतलेलं आहे आणि आता हाताने मळून घेते बघा.
हे अनारशाचं पीठ, अनारसा गूळ वगैरे टाकून होतं चांगला ते काय.
हम्म
आता आपण याच्यात थोडं हे केळ थोडंसं मिक्स करून मळून घेऊ आपण.
हम्म थोडंसं दूध पण लागेल का मम्मी?
थोडं दुधाचा शिपका पण लावू आपण.
हो ठीक आहे, मी दूध देते तुला.
आपण याच्यात थोडंसं बनाना टाकलाय, आपण त्याने आता पीठ मळून घेऊ.
हम्म हम्म
जर आपल्याला लागली दुधाची गरज तरच आपण दूध घेऊ, नाही तर मला वाटतं केळानी होऊन जाणार ते.
हम्म हम्म चांगलं मळून घ्यायचं एकजीव होईपर्यंत.
एक जीव पण चांगला. हे पण आपण बनाना टाकला होता ना, त्याच्यामुळे थोडंसं एकदम छान असं मळलं जाते.
हम्म
पण आपण थोडंसं दूध टाकून बघूया.
हम्म
दूध टाकून आपण थोडंसं
मिक्स करून घेऊ.
मिक्स करून घेऊ आपण पिठासारखं. छान मळते, आपल्या कणीसारखं मळून घ्यायचं आपल्याला,
हम्म
म्हणजे आपल्याला छान असं ते अनारशा बनवता येते मस्त.
अजून लागणार का थोडंसं दूध मम्मी? जसं लागेल तसं आपण, आणि किती वापरलं सांगू मग तसं.
हां, तसंच मी बघते थोडंसं आपलं दोन तीन चमचे फक्त, जास्त नाही, कारण की हे कसं लगेच पातळ होतं पीठ, सुटतं लगेच ताबडतोब अनारशाचं.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे आपल्याला असं घट्टच करायचं, थोडं थोडं लागत घ्यायचं.
हम्म तुम्ही बघू शकता मम्मीने छान मळून घेतलेलं आहे ते पीठ आणि ते केळ थोडीशी अशी केळी टाकल्यामुळे काय झालेलं आहे ते चांगलं मळायला गेलं ना मम्मी.
ते एक जीव झालं चांगलं, केळानेच होतं ते.
हम्म आणि एका साईडला इथं तूप पण बनवते मी बघा, होईल आता पाच मिनिटात तूप लगेचच. फ्रेश तुपामध्ये आपण आता हे अनारसा बनवणार आहोत. फ्रेश तूप बनवून झालेलं आहे. कढईमध्ये जेवढं तूप पाहिजे तेवढं मी काढून घेतलेलं आहे. इथे मम्मीच्या हातात आहे खसखस आणि आता आम्ही अनारसा बनवायला सुरुवात करत आहोत. आणि इथे बटर पेपर घेतलेला आहे मम्मीने आणि तुम्हाला दाखवते आता. आणि आपल्याला एकदम स्लो गॅसवर आपल्याला तळायचे ना मम्मी, एकदम मस्त जाळीदार आता आपण अनारसे बनवणार आहोत. इथे तूप जस्ट गाळून घेतलं मी, ते फ्रेश बनवलं आहे बघा.
हे खूप असं नाजूक काम आहे.
हम्म.
पहिले अनारसे टाकलेले आहे. हे शूट करायचंच विसरून गेले, कारण की परी आवाज देत होती मला म्हणून. स्लो गॅसवर मी ही फ्राय करून घेते. आणि इथे मम्मी आता गरमागरम बन मस्त फुलली मम्मी. आणि हे तूप बनवलंय ना त्याचं आहे. हां, आता म्हणा हे ब्राऊन ब्राऊन काय. दुसरी पण टाकली मम्मीने. चला म्हटलं मी पण करून बघते, मला जमतात ॲक्च्युली हे. मस्त एकदम जाळीदार होत आहे, छान. आणि स्लो गॅसवरच ॲक्च्युली याला ना फ्राय करावे लागतात. तुम्हाला दाखवते मी, हे बघा मस्त अशा अनारशा तुम्ही बघू शकता, इतके मस्त होत आहे ना अनारसे. आता मी बनवते. तुम्ही बघू शकता एवढे अनारसे आता फ्राय करून झालेले आहेत छान, असे मस्त टम्म फुगताय. सगळे अनारसे बनवून झालेले आहे आणि छान मस्त असे जाळी पडलेले आहे, असे फुललेले आहेत आणि सगळे असे मस्त झालेले बघा. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे का अनारसे बनवायला थोडंसं डिफिकल्ट असतं, ते पीठ वगैरे व्यवस्थित झालं पाहिजे. तर मस्त फुलले होते, जाळी पडली त्याला बघा. आणि घरात बासमती तांदूळ होता त्याच्यानेच बनवले होते हे. आणि आता हे स्पेशल जे अनारसे आहे मनोजसाठी बनवलेले आहे. पावणे सहा वाजे पावणे सहा वाजून पाच मिनटं झालेले आहे. त्यांचं ऑफिसचं काम संपलं, आले ते पाचला, परत मग मीटिंग त्यांनी कंटिन्यू केली आणि त्यानंतर आता जस्ट आले. तर तेच म्हणतात कोमल खूप छान सुगंध येतोय घरात. आता त्यांना टेस्ट करायला लावू, त्यांच्यासाठी स्पेशली मम्मीने बनवलेले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे तीन चार दिवसाची प्रोसेस असते ती. तीन दिवस त्याला भिजत ठेवणं, मग ते ड्राय करणं, मग एक दिवस परत त्याला त्याच्यामध्ये ना गूळ मिक्स करून ठेवणं आणि त्याच्यानंतर फायनली अनारसे करणं. चार चार पाच दिवस निघून जातात. तर चला आता मनोज टेस्ट करतील आणि कसे झालेले आहे ते पण सांगतील तुम्हाला. जावई बापूंसाठी बनवले स्पेशल अनारसे.
हो ना, मला अनारसे खूप आवडतात, पण ऑलमोस्ट खूप वर्ष आले असतील मी खाल्लेच नाही आहे, कारण की ते बनवणं डिफिकल्ट असतं, ते पीठ वगैरे पण मिळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी लहान होतो त्यावेळी मी जास्त करून जे आपले दिवाळीचे पदार्थ असायचे त्यामध्ये अनारसे जास्त खायचो आणि ते लवकर संपून पण जायचे. तर चला आता मी टेस्ट करतो.
हम्म.
तर हे घेतो.
हो, हो.
हम्म.
ते मस्त
एकदम मस्त, छान झाले, एकदम भारी झाले,
हा ना,
मम्मी, खूप भारी झाले.
तेच.
एकदम मस्त झाले, क्रिस्पी झाले.
आणि सॉफ्टनेस आहे ना आतमध्ये, हे बघा, हा जाळी पडली, तुम्ही बघू शकता खाताना आतमध्ये.
हम्म. आणि अम, गरम असल्यामुळे अजून छान लागतात. तसे आता हे एक दोन दिवस पर्यंत आपण खाऊ शकतो.
अजून पीठ ठेवले आपण आणि आता सध्यापुरते खायला ठेवले, त्याच्यानंतर मग आपल्याला लागलं तर आपण आठ दिवस पीठ चांगलं राहतं ते, मग आपण
हां,
हम्म, त्याच्यामुळे परत बनवू शकतो आपण.
परत बनवू शक बनवू शकतो. आता एवढे सारे हो,
आपण हे चहासोबत पण खाऊ शकतो, पण हे गरम गरम खायला पण खूप छान वाटतं.
हो, ते
म्हणून आत्ता आम्ही फ्राय केले. मम्मी सांगितलं मनोज आले ना ऑफिसमधून तेव्हाच आपण गरम गरम फ्राय फ्राय करायला ठे करू, नाहीतर मग गार होऊन जाईल, मग ते गार झाल्यावर मग तेवढी मजा नाही.
आपण तेव्हाच बनवू, आपण तेव्हाच करू.
हम्म, मी पण लहानपणी ज्यावेळी गरम गरम व्हायचे त्यावेळेस दोन तीन खाऊन घ्यायचो, तर आता दोन तीन खाऊन घेईल.
<laughs>
मी कोमलला सांगितलं चहा पण नको करू, कारण की हे गोड आहे ऑलरेडी, तर मी फक्त अनारसे खाईल.
हम्म हम्म जास्त गोड पण नाही झालं, काही नाही ना, एकदम सॉफ्ट.
हो, पण चहा मग याच्यासोबत चहा आत्ता नको मला, तर मग फक्त हे खाईल आणि उद्या चहासोबत परत खाईल.
हां हां चालेल. आवाज तर येते.
क्रिस्पी झाली छान.
Good job mummy.
हो.
हां घे तू पण घे, ट्राय कर, तू पण घे ना,
हो ना,
हम्म.
घे ना, घे घे ट्राय कर. एकदम मस्त ना.
एकदम मस्त झालं.
हम्म.
जसं गोड नाही काय नाही, एकदम व्यवस्थित झालं.
हा ना, हे मी पण ट्राय करते आता. हम्म. एकदम मस्त सॉफ्ट आणि छान झालं, एकदम छान लागतं आणि तुपाचा फ्लेवर येतो एकदम छान. असं मीडियमच पाहिजे ॲक्च्युली ना.
नाही, असंच छान आहे.
हम्म, जास्त क्रिस्पी नाही खूप असं आणि खूप असं सॉफ्ट पण नको.
हम्म.
जसं नरम असतं जास्त तेल म्हणजे जाऊ- तूप जाऊन बसतं.
हम्म.
एकदम असे सुके झाले, अजिबात तेल बिल वगैरे काहीच नाही लागत.
हम्म, अजिबात तूप असं जास्त लागलेलं नाही हातात ते बघा.
हम्म.
फ्रेश तूप बनवलं होतं त्यामुळे टेस्ट एकदम छान लागते, खूप मस्त झालं. आणि तेच सांगत होते किती मेहनत लागते याला नाही का. बाकीचे पदार्थ इव्हन चकली पण लवकर होते, बाकीचे पदार्थ लवकर होते, पण अनारसे असे आहे दिवाळीचे पदार्थ लोक निवांत करतात सगळं पदार्थ होईपर्यंत.
खूप मेहनत आहे, खूप आहे ना, कठीण आहे ते.
हम्म
मेहनत भरपूर आहे त्याला.
हो ना. आणि आता आम्ही अनारसे मस्त एन्जॉय करतो. अशा पद्धतीने मम्मी बनवते. आणि आज अनारसे बनवण्याचा हाच उद्देश होता का मनोजला खूप आवडता आणि मम्मीने विचार केला तर जेव्हा पण येईल मी अनारसे बनवणार गरम गरम. मम्मी घरी बनवते, आता हे आमच्यासाठी बनवलेलं आहे आणि स्पेशल मनोजसाठी. तर हा अनारसेचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.